काय म्हणते, वतन न फुटन जीव केला जतन.
तर मित्रांनो, आमच्या आजीचा जो आडकित्ता आहे तो शिर्डीला आम्ही गेलो होतो वॉटर पार्कला, तर आजीलाही घेऊन गेलो होतो. पण काय झालं, आडकित्ता हरवला आजीचा आणि तेव्हापासून आजी जाम टेन्शनमध्ये आडकित्त्यासाठी. आणि कधी त्यांच्याकडून कोणती गोष्ट हरवत नाही कधीच, आणि ती हरवली. आणि तशा त्या सुपारी खायला आता त्यांना दात तर नाहीच आहे सुपारी खायला, आहे का आजी दात? पण सुपारी त्यांना ती सवय लागलेली आहे, ती तोंडात ठेवायची असती. तर ती काय ती सवय असल्यामुळं काय झालं की त्यांना ती जमतच नाही दिवसभर तीच सुपारी. आणि इथं कशा फरच्या ह्या आपल्या स्टाईलच्या फरच्या, इथं काही त्याच्यावर फरचीवर ते सुपारी फोडायला अवघड जातं. पण त्या आडकित्ताच भेटत नाही. मी बराच फिरलो, बऱ्याच ठिकाणी फिरलो, आडकित्ताच भेटला नाही आहे. हाय कर किशी. कोणतं गाणं पाहायचंय तुला का अभ्यास करायचा आहे? नाव लिहिलं का तू तुझं पाठीवर?
गाणं गाणं लावा.
नानाचं नाव लिहिलं का तू पाठीवर? नानाचं नाव लिहिलं पाठीवर? काय नानाचं नाव? काय नानाचं नाव? हां, हे कपडा आण, थोडा वल्ला करून आण, थोडा वल्ला करून आण कपडा, जाय वल्ला करून आण कपडा, थोडं पाणी टाकून आण कपड्यावर, पाणी टाकून आण कपड्यावर. आईला म्हणाव थोडं पाणी टाकून दे. ना पाटी घे ना. अगं पाटी घे, आपण तुझं नाव लिहू, नानाचं नाव लिहू. पाटी आण, पाटी आण इकडं. तसं नाही, तसं नाही, इकडे घे. ए दीदी इकडं आण, तुझं नाव लिहून देऊ आपण, नानाचं तुझं नाव लिहू आपण त्याच्यावर. ये इकडे, इकडे वरती ये. इकडे इकडे
ते पप्पा किती
इकडे, इथे इथे बस, इथे इथे बस. चल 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 ना.
एक दोन लिहून सांगते पप्पा.
तुला एका दोन लिहून देतो मी. अभ्यासाचं कंटाळाच येणार दिसतोय हिला. ए बोरे, हे घे, धर पाटी. गाणं नाहीये, गाणं मोबाईल रेंजच नाही मोबाईलला. रेंज गेली, रेंज गेली. आजी आता कारल्याला गेल्यावरच घेऊन आडकित्ता.
तिथं कुठे?
हा, जालन्यालाच.
जालन्याला बस स्टँडवर येते काय?
इथं आडकित्ताच भेटे ना कुठं? हा.
राहू दे ना मग.
मग आता तुमच्या सुपारीचं कसं? उद्या काय करा, सुपारीचे 2-3 ते हे द्या माझ्याकडं, मी तुम्हाला बारीक फोडून आणून देतो.
बरं.
केवढ्याला भेटतो आडकित्ता?
आता जसा घेतला तसा आहे.
किती रुपयाला भेटतो?
आता मी का आणला का?
पण पाहिला असेल ना कधीतरी, विकत घेतला असेल ना. कितीला भेटतो ना अडकीत?
मी आणलं ते 40 रुपयाचा.
कोणत्या काळात आणला होता?
ते रोहिणीचे आरुषीचा पाळणा पाहायला गेले तेव्हा.
तरी किती वर्ष झाली? 3-4 वर्ष?
5-6 वर्ष झाली.
आपण जाणार होतो.
5-6 वर्ष झाले. ए दीदी, शानू दीदी,
व्हिडिओ व्हिडिओ.
इकडे.
पिशवी पिशवी त्याच्यात आणखी.
बॅग बॅग आणून दे मला इकडं. अरे गंमत आणली बॅग मध्ये, बॅग मध्ये गंमत आहे.
चैन चैन उघडणं, ती चैन उघडणं याच्यात.
आणि इकडे ती बॅग इकडे आण पटकन.
खाण्यासाठी. हा, बॅट बॉल.
बॅट बॉल नाही, आजीची आणि आईची गंमत आहे. बघ काय आहे तर, आणि इकडं.
उघड चैन.
उघड चेन. उघड उघड.
ही काय उघडली?
चैन उघड ना चैन.
हे हे हे.
इकडं आण बरं का, काढ बरं काय काय आहे त्यात तर. काय आहे बघ बरं.
काय?
बघ बरं काय आहे तर.
काय त्याच्यात?
काय आहे? अडकित्ता आहे का आजीचा?
चष्मा चष्मा कोणाचा?
दाखव बरं कोणाचा आहे, विचार बरं.
माझा. आणि इकडं असं आहे उघडते अशी उभी राहते.
कोणाचा आहे?
आईचा आहे.
आईचा आहे का? बघ बरं कसा आहे. आईला, आजीचा नाही, आईचा आहे ना.
माझा माझा आहे.
बरं दे आजीला लावायला लाव.
दे आजी.
आजीला घालून पोहते. हा, आजीला घाला.
जाईन
उलटा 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 आहे.
उलट आहे.
हे बघा, आईचा चष्मा तिनं आजीला लावायला सांगितलंय.
छान दिसते.
कशा दिसते आजी? कशा दिसते सांग बरं. कशा दिसते इकडे बघून सांग.
इकडे बघून सांग बाबा.
कशा दिसत्या? कशा दिसत्या? छान दिसायला.
तिकडे तोंड कर ना.
छान दिसतंय का? आता आईला दे लावायला.
मला दे.
कोणाचा आहे चष्मा तो सांग बरं. हळून काढ, हळून काढ.
दम मी काढते माय. चिमणे.
<laughs> चिमणी कोण आहे?
तिला एकदा म्हणलं होतं माय काय मोकळी चिमणी
हा, बा, हा, बा, इकडं पाय.
आई चांगला आहे का चष्मा?
हो.
दिसायला का व्यवस्थित?
हो.
ते तू जे फ्रेम पाहिली होती ना, तर तुझे तुझे नाही नाही, एक याच्यापेक्षा छोटी होती ना, तर ती 2 नंबर वेगळे असल्यामुळं ना बसत नव्हते त्यात काच, मग त्यामुळं
मोठी प्रेम वाटायली का जरा? नाही. हा. हा. नाही बसत. मग ते जालन्याला कसं झालं माझ्या 3 नंबर म्हणजे एकाच्या 2 आणि एकाच्या 3 नंबर.
हा, त्याच्यामुळं मग तो चष्मा हा घ्यावा लागला. काय काय आहे ते? काय आहे ते? काय आहे ते?
काढू नको, काढू नको, काढू नाही, काढू नाही.
काढू नाही बाळा ते.
चष्मा ठेव. हा, कपडा ठेव त्याच्यात, कपडा ठेव त्याच्यात, ठेव कपडा.
चष्मा पुसायचा आहे ना ते.
दुसरं काय आणलं पाय बरं पिशवीत, काय पाय बरं पुन्हा
हे बघ, यात काय आहे बघ बरं. काय आहे ते? काय आहे सांग बरं हे. काय आहे? काय आहे सांग बरं.
काय काय इकडं पाहू, इकडं पाहू, काय ग?
आईकडे दे बरं. काय ग?
आजी चुपी चुपी.
सुपी.
सुपी फोडायचा.
सुप्पी फोडायचं आहे का? दे बरं आजीला.
आजी चुपी बा.
सुपारी फोडायला मोकळ्या झाल्या आजी आता.
पण ते एका ठिकाणी बरं झालं.
आ
सुपारी फोडून मी मोकळं झालं नाही.
आजी, ह्योच आडकित्ता जेवढ्या ठिकाणी पाहिला का
जरा लहान पाहिजे.
आजीला
लहान सापडला नाही, दुकानात नाहीच आहे आडकित्ते कुठं.
हा.
ह्योच भेटला कसा तर आणला आता.
नाही. आजी मला ऐकू मला.
तू लाव चष्मा, इकडं बघ, मला बघू दे कशी दिसती तर.
हा,
वरती कर.
मोठा आहे चांगला.
आता होता आई, आता होता का?
पाहू दे. घ्या इकडं सुपारी, पाहू द्या.
23 नंबर.
ते मग बंद आई.
पाहू
आई, छोटा नव्हताच, कुठंच नव्हता.
नाही, छोटा नाही भेटत.
पंढरपूरकडे भेटते छोटी इतकली.
त्या
ते कसे बस स्टँडवर विकायला आलेले ह्याला.
हा हा हा.
आपल्या जालन्याला नाही भेटत.
हा, जालन्याला लहान आणला होता मी याच्यापेक्षा.
आजी काल का?
आजी खुश झाल्या का आडकित्ता पाहून?
हा. हो.
आजपर्यंत काहीच हरवलं नव्हतं ना तुम्ही?
माझ्याकडून अजून काय हरपलं?
ते ना पहिला मी त्याच्याकडून हरवला.
पैसे पैसे बी नाही हरवले कधी?
पैसे नाही हरपले.
ए, डोळ्याला लागल.
तू घाल तुझ्या डोळ्यात, तुझ्या डोळ्यात.
हे बघा आजी एवढं वय झालं पण आजीचं चुन्याची डबी नाही हरवली कधी, किंवा पिवशी नाही हरवली. फक्त एकदा पोत चोरीला गेली होती आजी, मी होतो आजी सोबत तेव्हा, लहान होतो मी तेव्हा.
हा. आज सुपारीच नाही माझ्या.
बस स्टँड.
ना ना, तेव्हा तुम्ही बी तिथं बस स्टँडवर होते वाटतं.
हा, मी बी होतो ना, मी जागा धरली पण ह्या गर्दीत घुसल्या.
आणि तेवढ्या चोरांनी त्यांची पोत आल्हाद कापून घेतली.
2 ग्रॅमची मणी होती.
2 ग्रॅमचेच होते का?
20 मणी हा.
मग त्याच्यानंतर कधी गेली पोत आजी?
मग केली ना ते ना केली होती, म्हटलं हरपली तर करून द्या.
का आजीनं आजीच्या पैशाने केली होती?
त्यांचे पहिले पैसे हा पहिले.
काही माझ्या पैशाचे आणि 8 महिने त्यानं आणलेले.
हा, बोट बोट.
आणि तुम्ही किती पैसे टाकले होते त्याच्यात?
त्यानं आणलेत नाही टाकले मी.
मग
त्याच्या पदरचेच आहेत.
आता किती ग्रामची आहे तुमची पोत?
कोणाचे आठवणी कोणाचे ते?
नाही ग, हे सुदर्शन न मागून आणले नाही, ते ना आणले होते करून काही.
आपण ते नाही केलेले किती मणी होते?
10.
आजीचे का?
आता द्यायला दिले ना सुदर्शन गेल्या वर्षी.
अर्धा ग्रामचे.
10 मणी दिले.
हा, 10 मणी येत ना त्यांना दिलेले, त्यांना दिले.
आता किती ग्रामची आहे आजी?
आता मला काय समजत.
2-2.5 ग्रॅमचे असते.
2-2.5 ग्रामची आहे का?
हा,
मला वाटतं 1500 का काय का.
मणी का?
हा.
2.5 ग्रॅमचे.
कोणासाठी आहे ते?
ते
सुनासाठी आहे का लेकीसाठी आहे?
लेकीला काय ते म्हणते मला काय नाही करायचं.
नको.
कोणी घेऊ कोणी राहू.
बरं आहे बाबा आजी.
सानूला देऊन टाकू कोणाला?
सानूच तुमचं सगळ्यात लाडकी आहे आजी.
कोणाला द्यायची नाही, सानूला देऊन टाकायचं सगळे. तुलाच बाई.
सामाला कुठं काय केलं नाही.
आजी काऊन नाही?
<laughs> सानूला काही केलं का नाही आजी तुम्ही?
आजी आवा आजी.
सानू लोकाची होती म्हणून नाही केलं.
सानूला नाही केलं काही.
काय
लोकाची होती म्हणून नाही केलं.
लोकाची म्हणजे? मला नाही समजलं लोकाची म्हणजे. होय आजी?
आजी.
केले नाती त्या लेकराला.
अरे आणखी तर सुपारी नाही दिली.
तुपरी.
सुपारी नाही माझ्याजवळ.
देता येईल सुपारी ते.
दे बरं एक तुकडा उद्घाटन करतो.
स्टीलच्या लोटीत टाकली टाका ना. दोन तुकडे दोन तीन देऊन टाकते.
तिला नाही पण तिच्या बापाला पैसे लय मोठे दिले ना बूट घ्यायला, ती हे करती.
माझ्या बापाला.
मग त्याच्या वयावर त्याला 10 मध्ये आणून दिले. तो
हा.
माझ्या आणून देते बापानं.
म्हणतो म्हणता मग घेतले, मी घेतले, मग ना.
नाही, आजीनं सुदर्शनला बूट बीट घ्यायला कुठं ट्रिपला बी जायला दिली होती.
स्वेटर आणि बूट, स्वेटर आणि बुटाला दिले ते.
दोनदा स्वेटरला, एकदा बुटाला.
आम्ही
आजी मला बी द्या 4-5 हजार रुपये, मी तुम्हाला 1 ग्रामचे मणी आणून देतो.
आता कुठून देऊ बापा 4-5 हजार?
आहे ना तुमच्याकडे 4000 रुपये द्या मला आता.
त्याच्यातले 500 गेले.
3500 आहे, पण त्याला माहीतच नाही आहे म्हणून आई.
पण बापा
हाय नाही तर कसं आहे माहिती आहे सगळे, पण ध्यान नाही राहत. माहिती आहे त्याला, त्या हाताने ठेवले पेटीत.
काय इतकी गंध आहे मग ते.
पेटी उघडी ती का?
कुठं उघड?
नाही, थैली थैली.
तरीच नाही काढायचं.
नाही, कारल्याला तर सारख्याच पिशव्या काढू लागल्या आजी.
हो,
आता इथं आल्यापासून बरंच बंद केलं तुम्ही आजी.
तरी तिथं त्या रूमवर जवळ त्याचं वर.
हा वर आहे. ते काम नसले की ते इतकीच बस.
नाही, त्यांना ते लक्षात राहतं, पण
ए, मस्त कात्रा आहे.
हा, त्याला कात्रा नाही
कात्रा.
मला मला
लागत.
त्यांना चांगलं हे पाहिजे नाना.
नाही खाऊ नये, खाऊ नये.
खांड पाहिजे द्यायला एक. एवढं खांड पडेल बाथरूम मध्ये सगळ्यांना फोडून द्यायला.
थोडं.
करता का नाही?
करते.
चष्मा 1000.
त्याचं 2600 1600.
ते 2600 म्हणलं म्हणून नको म्हटलं तिथं. हे जिथं आपण तपासतो काय तिथं ते त्यांचे सगळं काढून घेते.
हा, फुकट तपासलं.
2600 रुपयाला चष्मा तिथं.
हो.
आणि मग ते तपासणीचे पैसे काढून घेतले काय?
बसला का पिवशीत?
मग त्याच्यामुळे घेतलाच नव्हता नाही का?
तुम्ही जरा दाटून बसला ते.
आई दे बरं त्यांना ते पिशवी.
हा, बस.
म्हणलं बसतो का नाही. आणि आई एवढाच होता मागच्या वेळेस पाहिलेला होता का एवढाच होता, पण म्हणलं त्याच्यापेक्षा छोटा भेटेल तर बघू, पण नाही भेटला.
नाही. एवढे 100 रुपये अडकीचा.
आणखी तशी नाही नाही 150 रुपयाला एक 220ला म्हणलं होतं ते दुसरीकडून मग
बाप्पा, 150 रुपयाला? बापरे.
लय महाग आहे आता इथं आई सगळं.
मी 40 का 50 रुपयाला आणलं ते.
नाही ते आपल्या तिकडं लय स्वस्त आहे, इकडं सगळ्या याचा फरक आहे.
हम्म.
काही बी घ्या इकडं तुम्ही.
सुदर्शन म्हणे पुण्याला स्वस्त आहे किराणा घरून.
नाही नाही,
तो काय म्हणे, किराणा सारखाच असतो म्हणे, फक्त धान्य वेगळं महाग असतं.
धान्य महाग असतं, आपल्याला धान्य घरचं आहे त्याच्यामुळं काय.
तेल हे एकच भाव असतो म्हणे तेलाचा.
डीमार्ट सगळीकडे एकच रेट.
हा, डीमार्टमध्ये फक्त. पण कशाच्या डाळीला महाग आहे.
नाही नाही, डाळी मग हे बघा डाळी आपल्या काय करा आता, का जालन्याला गेले ना की नीताला सांगून ठेवा तुरीची डाळ, मुगाची डाळ
सगळं खाणार आहे तिकूनच आणायचं, तिकूनच आणायचं.
नाही तुरीची आहे आपल्याला.
सध्या मी त्याला कशाला सांगायची, आपणच जालन्यावर विकत घेऊन घ्यायची.
किती दिवस पुरं
नाही, उडदाची पण आणावंच लागेल
जालन्यात जातो.
जालन्याहूनच आणू आपण.
उडदाची डाळ लाडूसाठी लागेल किंवा ह्याच्यासाठी पण.
हा, हरभऱ्याची आहे यंदा, पुढच्या वर्षी भरपूर येतील
ते तर खातच नाही लाडू.
कोण नाही खात?
सुदर्शन उडदाचे नाही खात.
नाही खालतून नाही तर कसे खाल्ले. काळी खोबऱ्याची खाल्ली.
चांगले केल्यावर काय आहे?
उडदाची आणू आपण गावात याला गेल्या मंडीत गेल्या ती पाठीची भेटते, ती का आणणं होत नाही. 2-3 किलो सोला जालन्याहून चालू मुगाची उडदाची.
कसं आहे, जालन्याला जरा स्वस्त आहे सगळं.
हा, डाळी बऱ्या आहे जालन्याला. इथं 180ला पडली मुगाची डाळ आणि तिथं 110ला आहे जालन्यात सोला. डीमार्टमधून आणलं तिच्या पाहिलं मी, 180 रुपये किंमत दाखवली मुगाच्या डाळीची.
आणली काय?
मागच्या किराणातच आणली ती. आता नाही, आता आणायचं आणू. आता गुरु मावशी
ते तर
करमत का इकडं?
कशाचं कर्मच, पण आता राहणार आहे तुमच्या माग.
हा, ते आहे.
ते बी घेऊन येणार त्याच्या माईला आणि पप्पाला आता लागलं चांगलं की.
इकडे जाणार सगळं.
आ
कारल्याची इकडे जाणार सगळे.
बरं या ते बापा, आणि मेले तर इथेच टाका.
नाही नाही, इकडे कसं जमन तसं टाकून गावात.
आजी आपली जागा फिक्स आहे कारल्याची, पिपळा खाली.
हा,
पिपळा खाली बापा.
सगळे एक ठिकाणी चांगले ना.
काय म्हणते, वतन न पतन जीव केला जतन.
आजी पण लेख जिथं तिथंच वतन आपलं.
ए वैभव, तिथं जातो का?
नाही, जेवण नको आता, तिकडे आहे ना.
नाही का?
हा,
हा, तेच म्हणलं मग.
कुठं आहे?
तिकडे बर्थडे मित्राला, थोडं पार्टी घ्यायची तिकडे.
नाही तर जाय जेवण.
नाही केला असतं ना.
हे बघा आमचा पुतण्या आहे ना आमचा वैभव, तर आजीचा पंतूच ना,
येतो हा पण
हा, पण तो
आजीचा आज पंतू आलाय, तर आजीला जरा आनंद झालाय आणि ओळखलं बी आजीनं.
आजीला आनंद होतो जेव्हा माहेरचे लोक वगैरे भेटायला
आणि त्यातली त्यात या
माहेरचे नाही, गावाकडचे आले,
नाही ना, गावाकडचे माहेरचे.
गावातले.
गावाकडचे माहेरचे.
या आजीचे तंतू.
<laughs>
बस आहे मग.
नाताच आहे.
ए बस इकडं.
हो भैया.
ये, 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 बस.
ते राहू शकत नाही कुठं.
हो बरोबर आहे. तर मित्रांनो आज असा विषय झालेला आहे, आजीचा आळकीत त्यांना फार दिवसाचं घोळत ठेवलं होतं ते हे. तर ते आता कसं आहे, वयस्कर माणसाला काही गोष्ट मिळाली नाही की ते वारंवार आठवण करून देतात आपल्याला. तशा आजी रोज आठवण करून देत होत्या, पण शहरात जाऊनही बऱ्याच ठिकाणी पाहूनही भेटला नव्हता, पण आज फायनली भेटला. तर त्यांचा आता ताण गेलेला आहे, त्यांना दुसऱ्या ज्या काही गोष्टी लागतील त्या तर आपण आणतोच, पण हे आणखी त्याचं एक होतं. आणि कमेंट पण आली होती एका ताईची की जुना बाजारच्या तिथं मिळते म्हणून, पण तिकडं जायचं काही काम पडलं नाही, कारण ते खूप दूर आहे इथून कात्रजपासून, इकडच्या इकडंच भेटला, त्यामुळं काय बरं झालं. तर चला भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि खूप छान तुमचा रिस्पॉन्स आहे, त्याबद्दल खरंच पुन्हा एकदा धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.